शिवसेना उभाटा महिला आघाडीने जवानांना राखे बांधून केली कृतज्ञता व्यक्त कोल्हापूर मिलिटरी झोनमध्ये जवानांना रक्षाबंधनाच्या राख्या बांधून शिवसेना महिला आघाडीच्या वतीने रक्षाबंधन करण्यात आले जय जवान जय किसानचा नारा दिला जातो कारण हा देश सीमेवर असलेल्या देशाच्या एकशे चाळीस कोटी जनतेचं चा रक्षण करणाऱ्या जवानांमुळे आणि हे जवान ज्यावेळी देशाचं रक्षण करतात तीच खरी रक्षा आम्हा सर्व बहिणींना व महिलांना देतात तीच ओवाळणी म्हणून सर्व महिलांनी भावाला एकच मागणी केली की तुम्ही तुमची काळजी घ्या तुम्ही सुरक्षित आहात तर आम्ही सुरक्षित राहणार याच आनंदी वातावरणात कार्यक्रम खूप सुंदर वातावरणात झाला सेनेच्या उपजिल्हा संघटिका स्मिता सावंत यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम पार पडला यावेळी वर्षा पाटील रुपाली घोरपडे असावरी सुतार पल्लवी चिखलेकर व जयश्री मडिमगिरी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते पोलीस ऑफ इंडिया न्यूज मीडियासाठी संपादक डॉ युवराज मोरे